ती एक आत्मा चलेगो जेना चौदा दन वेगे. तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, बाल गोपाल, तरुण वर्ग, शिक्षण वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाल गोपाल, तरुण वर्ग, पंचकृषी हायवे पंचकृषी माहिती हायवे श्रोतेजन मंडळ व हरिभक्त पारायण, धर्मा महाराज, भुजंग महाराज, वकील महाराज, प्रभाकर महाराज, विश्वनाथ महाराज, हमारा राजू महाराज सेवेनेत हजर छ. भाईरो जिवाळा चलेगो मित्र हो.
याचं विको
भाई भाईरो जिवाळा असू छ.
थोडा विको कमी करा.
साथ होना भाई की, चाहे उसमें वैर हो. कसोई कानी र.
हॅलो.
पण भाई न भाईच पाठी राखा छ. असे सुंदर आज चार भाई एके जीवेती वागेवा. हमार वामन राठोडे ना चारी वळी ती पिसार वर्षाव करेवाळा असे भाई मग पेले दिठो छु. आणि असो आत्मा गोच महाराज न एक तो बालबचार वाया कोण भी याडी हुडियांग बेटा चले गो. खूप मोठो काही पर्वते सरीको दुःख. कारण संत को जन्मोन जन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा ह्या विठ्ठले कृपा केली. मनक्या जीवनेरमाई, आडी अडचणेरमाई, दुःखे सुखेरमाई हमारो साहेब सेना सहाय्य करे वाळो. तांडेर कवडा भुक्षान र एखादी विद्यार्थी जर पेले माई आवळगाव तो उंदूर सत्कार करे सर्वाजी हजर वेजाव. एन प्रेम कच, एन माणुसकी कच. कधी भेट जाव तो वामन राठोड साहेब हमार एकदम कळजे कनेरो वाटा हमने. और बोलेर में यात्रा मिठास र, और बोलेर में यात्रा प्रेम र की प्रेमे ती जग जिंकना कहू. कारण प्रेम प्रेम तो सबको ही जाने, प्रेम जाने ना कोई. जो आदमी प्रेम जाने वही तो सबसे ऊंचा होए केला. तमने हमने ना कळजे कने ती प्रेम द्यालो हो. हमारो वामन साहेब आज आपली माहिती निकलन चले गो. करण जगतगुरु शिवाबान विनंती करेवाचा की जगतगुरु शिवाबा तारसामी एक आत्मा आयो छ, वो आत्मान तू त्रिकालेर बाई शांती द आणि वर परिवारे पर जे दुःखेरो डोंगर कोसळो येवच प्रभू, वर परिवारेन दुःखे माहिती भार काढेर कोशिश कर, दुःख स्मरण करेर शक्ती द, दुःख सावरण करे सारू शक्ती द. करतानी हमार वामन साहेब रे उपस्थिती माहिती आपण हजर छा, सेवेन आपण श्रद्धांजली पर बोलेवाळ छा, सेवेन श्रद्धांजली अर्पण करेवाळ छा आणि सेवेन श्रद्धांजली रुपेर माहिती सेवा भायान विनंती करेवाळ छा की जगद्गुरु सेवा भाया हमारो एक आत्मा तार समूह आय छ वंतु त्रिकालेर माई शांती दिस. आत्रा बोलंताणी मार छोटेसे कार्यक्रम में सुरुवात करेवाळो छु. बोलो सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, महातपस्वी रामराव महाराज की
जय।
राजाधिराज सद्गुरु अनिरुद्ध भगवान की, बोलो रे भाई सब संतन की, आज की आनंद की। सब आक मारू विराट पैदा करत तब कहती आक मारू भंडारी पैदा करत तब कहती आक मारू भाईवाली चराचरे वास करेवाळ आदिमाया शक्ती सारी दुनिया बुजावट ठालतोची सत्य वरा धकावतोची पापेरो खंडन करेवाळ तुची आडी सद्भक्तेन वाट बताव तुची.
वा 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 शाबास.
आज जो आत्मा आयो छ वो आत्मान तिरकाळेर मै शांती देवाळ तुची.
आवनी हा व
पुन्हा राठोड परिवारे मै आवळ गोवळ नाही जन्म घावळ तुची आडी.
वा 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 हाव अवतार लेती उमा भवानी.
जब जब होय धर्म की हानी तब तब अवतार ली उमा भवानी.
शाबास रे.
करताणी वो जगद्गुरु सेवाभायान एक छोटोसो भजन करताणी चालू विषय सुरुवात करे वाळू सुरुवात करे.
काही
मारे कळजे रो सेवा मारे काळजे रो सेवा दो मारे काळजे रो सेवा दो मारे कळजेरो सेवादास
घटे घटेम कर रो वास.
घटे घटेम कर्रो वास.
हा.
चेतनीय ज्योत जियारा हाई चेतन ज्योत चले गो बाबू.
शाबास. हव रे हव.
एक आत्मा ज्योत चलेगी.
हा चलेगी.
आत्मा ज्योति नजर नहीं आती, तेल न बाती बुझ नहीं जाती.
हा हा. शाबास रे.
हो आत्मा ज्योति नजर नहीं आवती.
हा हा. वा वा वा.
करण मारे कळजेरो सेवादास मारे कळजेरो सेवादास अरे रंग तेनी रूप तेनी सेवा भया तोले घटे घटे तेरे करो गमन अरे नामेरी करू तुया श्वासे श्वासे माई सेवा भया रमे अंतकाळे पर आयवाळो काम करतारे करू तुया सेरे श्वासे श्वासेर मै वास करे वाळो, सेरे घटे घटेर मै वास करे वाळो.
घटे घटेम कर रो वास. आ शाबास.
चेतन ज्योत निकलन चले जाओस महाराज.
आवनी.
हो मरे एक त्याचा दुजा शोक वाहे आणि तेही अकस्मात जाये, तेही पुढे अकस्मात जाय.
वा वा वा. हा. शोक वाहे. हा हा. शाबास. वा वा वा.
हमार वामन साहेब केरी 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 तरी सारू रोयोच, कारण आज आतरा लोक ओरे सारू रोयाचा.
आवर. हा विको कमी करा विको. हावनी हावनी.
मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, दुसरो कधीतरी शोक वाहेंच्या करताना या भजने ऊपर आई भेट.
शाबास रे. हा वा. चालू विषय प सचिन चव्हाण जमाई इरेवाळ पुसद इंदूर समिती एकावन्न रुपया, विलास लक्ष्मण राठोड इंदूर समिती एकवीस रुपया, रामदास चव्हाण भाजपा जिल्हा उपाध्यक्ष आणि खिल्लार ग्रामपंचायत सरपंच इंदूर समिती सुद्धा एकावन्न रुपया देणार आहे. धन्यवाद धन्यवाद वा.
धन्यवाद धन्यवाद. बेटी मन सुमते आशीर्वाद. चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू.
वा
मारे काळजे रो सेवा चैतन्य ज्योत जगा भाया
वा वा.
चालरी अनमोल काया करतारे करुण यार.
भाई वा.
चैतन्य ज्योत लगायो सेवा भाया ओरे ऊपर चाल शेरी काया करताने करू यार जो आवडे इतराला तोच आवडे देवाला.
वा भाई वा. हा देवाला. शाबास.
हा तांडेर माई के दुःख पडगो साहेब हजर एको.
हवनी हवा हवा. शाबास रे.
हा तांडेर माई के पिसा कमी पडगे साहेब हुबो हाबो.
वा. हा हजर जरूर.
ही खर सेवाच, ही खर भक्तीच.
हा बरं.
जो आज्ञाने ना सुज्ञाने लगावच मार्गे लगावच, हीच खर भक्तीच.
हा हा शाबास रे. वा वा वा.
जो बुडत जण मनोनी कनवळा.
देखविना डोळा येत असे.
कोई जर दुखेम हिय केरी पिसा कमी हिय दवाखान्यात पिसा कमी हिय वत जाण हुबर जायरो.
हा वा. आवनी जरूर.
येती उच्च भक्ती कोणस.
छेनी ब्या.
हाव छोड़ दे तेरी बुरी आदत हो गया तेरा भजन, छोड़ दे तेरा बुरा देखना हो गया तेरा भजन.
वा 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 वा. हा हा वा.
गोरगरीबेर सेवा वेगी भजन वेगो भजन. सेवा अरे एक दान घडिया फुटिया धोडेरो करतानी संत संगत जोडेरो अरे सारो करानी जाता तू घटे घटेर माहिती, तू रोमे रोमेर माहिती, तू पगे पगेर माहिती.
हा वा वा. हा बरं.
शरीर सुखाचे कोठार, शरीर दुःखाचे भांडार, शरीर दुर्गंधीचा थार नाही अपवित्र शरीर ऐसे.
शाबास. हा हा वा वा वा.
कोरोना मुळक कोरोना मुळक फी भ्यामा कोरोना मय आस वळख फी कोण केरोच पण मार भेट साहेबेर कतरा साले ती पळी जागे पर सेवा केली, बेटी जागे सेवा केली, बाजे पर सेवा केली, वन हंगोळी जागे वर सारी वाते जागे आणि वन बाटी पाणी सुद्धा जागे.
हवनी. हा कोई केरी छेनी. हा बरं. हा वा वा. हा शाबास. आवनी जरूर.
पण कोरोनार माई सके मालकेन कोरोना जर वेगो हिया तो सक राणी पाटी कोणी दिली रे भडा.
हा बरं. हा हा
हा कारण मारी किस्मत बी कि वन सेवा घडगी पती.
वा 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 वा.
हमारो ढोलकी वाद्यक ढोलकी सम्राट मोहन राठोड रेवाळ उमरदरी तांडा हिंदू समिती एकावन्न रुपयावर बहुमान हिरो.
एकावन्न.
धन्यवाद.
हा
बेटीबन समिती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू. फुल माता ये मेरो घाट रे घाट भारी अवघड पाडला को मारा हजार रे बडे बडे जीरा घेता भूल मत ये मेरो घाट रे घाट भारी अवघड.
वा वा.
पाडना को मर्दा हजार रे भडा छेनी वन जोड.
थोडा छेनी येना चोर वा.
बडे बडे जिरगेच खोड रे येन केरो ज्ञानू राठोड ज्ञानू
राठोड.
भूल माता ये मेरो घाट रे काढना को मर्दा हजार बडे बडे जिरगे मरण केरी छोडो कोणी.
हा हा कोणी रे?
हाव समयासी असावे सादर.
वा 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 वा.
जसो जसो समयच वसे वसे प्रकारे ती सादर वेणो भिया.
चालू विषय प वामन रायसिंग जाधव इंदूर समिती एकवीस रुपया दे माया. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. बेटी मन समते आशीर्वाद. चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू.
वा
हाव मरण तो खूप लोक जावच कोण कोणी मर रोजगेर माई पण मरण असो चावच.
हवा हवा. शाबास. हव नाही वा.
हाव मन मुमतेर माई जेवण पंक्तेर माई संगत साधू संगतेर माई.
हव पंक्ते जरूर है वा.
हाव मरण तो चकत लोक आहे.
हव नाही.
हाव पण थोडी वेळ माई मूर्ती लहान पण कीर्ती महान वेगी साहेब.
हा पण कीर्ती महान. वा रे वा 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 वा.
हा शान सेनगाव तालुका मी मनक्या वळखेनी असो मनक्या कोणी येतो.
हा छेनी छेनी र वा.
हा आणि हमार समाजेर माई जत जत भजन व वत वत गाडी लेन आवाळो एकलो साहेब येतो.
हा वा वा वा. जरूर.
वन पिसार गरज कोणी येत.
हा हा वा वा.
हा बोलो काही गाडी रे वर ना हा स्कॉर्पिओ गाडी रे एकलो पण गाडी लेन ताणी बताऊ अतरा भजनेरो छंच.
हा आव आव आव.
कारण जगद्गुरु शिवा भया तू नक्कीच वन मोक्ष पदेले जावळची आणि नक्कीच सती सामकी आणि तारपगे कंतून जागा देवाळ छ करतानी भजन कछ भूल माता ये मेरो घाट रे बाबा भारी पाडला को पाडता बडे बडे दिला मरण तो एक आटळ काळाची उठत टळत साथी वेदाय तारी लाड रे भारी बडे बडे दिला.
वा वा वा. हा शाबास. वा वा वा. काही काही रे. वा भाई वा.
दुःख मरण तो सोपाच पण दुःख घणो मोठोच भिया.
हा आवनी वा.
दी बालबच्चाच दीच दी बालबच्चाच दी बिगर वायाच कवडा मोठं दुःख.
हा हो वा. खूप मोठोस.
आणि शेती जास्त जर आनंद येतो बापेन बेटार वाया बेटीर वाया अनगाडी बेटार वाह्या बेटी वाह्या जर वेगो बाप निष्काळजी पडवे जावच.
हा जरूर. वा वा. हा वा. जरूर आहे.
पण जते ताणी वाह्या वेणी महाराज वो बापे धड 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 छाती फुटच रे.
हा हा. वा वा.
हा पण वो बापेर जागा हमार तीन भाई छ.
हवनी काही वा.
शिवाजी भैयाच, इलाज भैयाच, शेषराव भैयाच, उंदूर पुतण्याच, उंदूर जे भतीच उंदूर पर लक्ष करेवा झरे लोक कोणी काही आपण अरे घणे मोठे मोठे दुःख छ भैया जगेर आपण तो ई दुःख छोटो छ पण येरेपेक्षा घणे मोठे मोठे दुःख छ.
हा वा वा. वा. जरूर. आवर आवनी. हा. आवच.
हा हो घणे काही मोठे मोठे दुःख छ पण ये दुःखेर माई सेवेन आपण सामील छा.
वा वा. शाबास.
ये दुःखेन दुःख न मानता आचो सुखेरो कार्य करण लेरे छ करतानी यमय आबादला आणि करतानी भजन कछ भूल माता कोई कोई लो मेले खोड़े में तरी कोण मारी मारो दे मैं पुरा लारे एक लिंबाळार नाही ऍक्सिडेंट ह्यो भाईरो छोरा भाईरो छोरा भाई खोळे मिळतो वो भाई बालबच्चाच कोण येत गोवर्धन नायकर घराडे माहेर वाच ब्या युट्यूब एक वाच जारीच.
हा. हा हा. हा वा. वा. आई. हा. वा. हवा हवा. आवर. हवनी.
हा वो मोहन नायकर भाई छोराच कोणी र भाईरो छोरा खोळे लिदो सारी संपत्ती वर जायदाद नामे कीधो वसे बालबच्चा ऍक्सिडेंट चले गेच.
वा. हा हा. लिदो लिदो. शाबास. हवनी.
हो काही छे नाही घणे मोठे मोठे दुःख छ वतरा दुःख दुःख करताना जर बेटेरिया तो हमार जे दी बाल बच्चा वामन साहेबेर उंदूर मने परेर धडपण हमने काढेर छ उंदूर डर काही छुवी हमने काढेर छ ही डर काढे सारू तिने समर्थशाली ठाम नेतृत्व गजायवाळ हमार शिवाजी भ्या इलाज भ्या शेषराव भ्या छ कोणी काही हाई दुःख तो साधारण छ भ्या पण येती महान दुःख साजरा भलो केंत म्हणता येईल छे नी करन ताणी भजन कछ मारे काळाजे रो सेवा मारे कळजे रो सेवा दास घटे घटेम करोच वास.
हवा. हवा हवर. हा हा. शाबास. हव. हा हा वा. देख देख. वा वा वा. हवनी. छ छ. जरूर. हा हा. काही घटे घटेम कर रो वास. चल विषय रमेश फकीरा जाधव इंदूर समिती ए वामन राठोड इंदुरो भेनो इंदूर समिती एकावन्न रुपया दे माय. धन्यवाद धन्यवाद.
शिवाजी भैया लक्ष्मणराव राठोड इंदूर समिती एक्केवीस रुपयाला बहुमान होतं. धन्यवाद. बेटी मन समिती आशीर्वाद. फक्त दी मिनिट रेकेच मार कारण मारे काळाजे रो सेवा.
अगयाती दे वामन साहेब
बोल बोल बोल.
सुख दे मोरे दोई ते यारून करता रे करू सेवा.
वा भाई वा.
जागी आती दे वामन साहेब
बोल बोल.
दुखे माहिती फार काढ दोई यारून करता रे करू तयार सेवा.
ए वा भाई वा.
अतरा बोलन तळी मार्दी शब्दान पूर्णविराम करेवाळो છું. जे वेळे वाकडे गाईल परी तुझे नाम मज पामराशी काय थोर पण पायची वाल पाईच बरी.
हा.
मग તમારે એક પગેર ચપ્પલ છું. ચુકી ભૂલી વેગી તો તમસે માફ કર્યો. આતરા બોલન તળી મારી દી શબ્દેન ये वामन साहेबेरे चरणे पर दी शब्देर पुष्पांजली, आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतानी येतच मार्गी शब्देनं पूर्णविराम करेवाळो છું. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय वसंतराव नायक.